नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025 अगदी 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये होणार आहेत आणि फार कमी वेळ परीक्षेच्या संदर्भामध्ये बाकी आहे. तर आत्ता तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून परीक्षांच्या अभ्यासाची तयारी करायला सुरुवात करणं फार गरजेचं आहे. मला वाटतं एक बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सुरुवात केली असेल, स्वतःच्या पद्धतीने अभ्यास देखील करत असतील, परंतु एक स्ट्रॅटेजिक पद्धतीने, एक नियोजनबद्ध पद्धतीने जर तुम्ही तयारी केली तर चांगले मार्क तुम्हाला बोर्ड परीक्षांमध्ये मिळवता येतील. विद्यार्थी प्रथमच 12वी बोर्ड परीक्षा देणार आहेत, त्यामुळं त्यांना ह्या गोष्टी समजायला फार वेळ जातो. म्हणून आमच्यासारखे काही शिक्षक आहेत की जे आत्तापर्यंत झालेल्या बोर्डाच्या परीक्षांच्या सर्व अनुभवातून काही तुम्हाला टेक्निक सांगण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे शिक्षक आहेत की जे यूट्यूबवरती तुम्हाला माहिती देत असतील. आपण जर त्यांचे व्हिडिओ पाहिले आणि त्याचा उपयोग जर तुम्ही अभ्यास करताना केला तर 100% तुम्हाला त्याचे फायदे बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. आज आपण अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये महत्त्वाचा व्हिडिओ अभ्यासणार आहोत, पाहणार आहोत. कारण 12वी बोर्ड परीक्षा ज्या आहेत त्या ह्यावर्षी 10 दिवस आधी आहेत, म्हणून तुमचा वेळ कमी झालेला आहे. त्या परीक्षा 10 दिवस आधी आल्याने तुमच्या आधी ज्या परीक्षा होतात 20 मार्काच्या त्याही 10 दिवस आधी आल्यात. म्हणजे 24 जानेवारीची तारीख पण डिक्लेअर झालेली आहे की तेव्हापासूनच ह्या परीक्षा सुरू होणार आहेत. म्हणून सांगितलं की 2 महिन्याचाच कालावधी आपल्या हातात आहे. अभ्यास तर करावा लागेल, स्ट्रॅटेजी जर करावे लागतील, नियोजन तर करावं लागेल, याच्याशिवाय तुमचे अभ्यास होणार नाही. अशाच नियोजनाच्या संदर्भामध्ये हा दुसरा व्हिडिओ आहे. तसं पाहिलं तर मी एक व्हिडिओ याच्यापूर्वी अपलोड केलेला होता की तुम्ही 80-20 रूल अप्लाय करा आणि त्याच्यातून कशाचा किती अभ्यास करायचा आहे, प्रथम कोणता अभ्यास करायचा आहे हे तुम्हाला कळेल. तर तो व्हिडिओ यापूर्वी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पहा. 80-20 फॉर्म्युला म्हणून तो रूल आहे. त्याच्यातला आता नेक्स्ट दुसरा पार्ट आपण पाहूयात की 80-20 प्रमाणे तुम्ही काही अभ्यास करून झाला की तुम्हाला दुसरं काम करता येऊ शकतं किंवा ही दुसरी स्ट्रॅटेजी यूज करता येऊ शकते. ती म्हणजे आपल्याकडं असणाऱ्या प्रत्येक विषयामध्ये 80-20 रूल पुन्हा अप्लाय होतो. म्हणजे काही प्रश्न असे आहेत की ज्यांचा अभ्यास तुम्ही फार 20%च केला, 20%च परीक्षेच्या आधीच फक्त पाहिलं तरी देखील ते प्रश्न सोडवता येतात. आणि असे काही प्रश्न आहेत की त्यांचा कितीही अभ्यास करा, प्रश्न सोडवताच येत नाही. म्हणजे 80% त्याचा अभ्यास करत राहिलो तरी ते प्रश्न आपले काही होत नाहीत आणि परीक्षेत देखील लिहिता येत नाही. मग अशा 80% प्रश्नांच्या पाठीमागं लागून त्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आता वेळ पण फार कमी आहेत आपल्याकडं, तर मग यावेळेस तुम्ही फक्त 20% प्रश्न असे निवडा की जे तुम्हाला 80% मार्क देऊन जातील, 80% मार्क देऊन जातील. असे प्रश्न कसे निवडायचे? हा एक अभ्यास तुमच्या प्रत्येक विषयामध्ये होणं गरजेचं आहे, एका विषयाच्या संदर्भात नाही, सर्व विषयांना तो यूज होणं गरजेचं आहे. मी अर्थशास्त्राचं सांगतोय, तुम्ही पॅरललीत बाकीच्या विषयांचाही त्या पद्धतीने अभ्यास सुरू करा किंवा इकॉनॉमिक्सचा प्रथम सुरू करा. आपण हे झाल्यावरती इतर विषयांचाही अभ्यास कशा पद्धतीने करता येईल ते पाहणारच आहोत, परंतु प्रथम सुरुवात इकॉनॉमिक्समधून करूया. इकॉनॉमिक्समध्ये प्रश्न 5वा आहे पहा, जो प्रश्न तुम्ही कोणीही सोडू शकेल आणि फार कमी अभ्यास करावा लागेल याचा, सहज मार्क तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये मिळतील अर्थशास्त्राच्या. प्रश्न 5व्यात काय असतं, एक तक्ता दिलेला असतो, त्या तक्त्यावरती प्रश्न असतात किंवा आकृती असते, आकृतीवरती पण प्रश्न असतात आणि एक उतारा पण असतो, त्या उतार्यावरती प्रश्न असतात. 3 देतात, तक्ता देतात, आकृती देतात, उतारा देतात. आणि या 5व्या प्रश्नाला मार्क 8 मार्क आहे. ह्या 8 मार्क जर तुम्हाला मिळवायचे असतील तर अर्थशास्त्रातले हे सहज मिळवता येणारे मार्क आहेत 8 मार्क. हे तर प्रत्येक विद्यार्थ्याने याच्यावरती काम करा आणि हे 8 मार्क मिळवा, सहज मिळतील तुम्हाला, ते फार कमी वेळेमध्ये मिळतील पहा. म्हणजे 8 दिवस जरी अभ्यास केला तरी हा प्रश्न तुमचा पूर्ण अभ्यासून होईल. आता एक प्रश्न येतो की यामधला कोणता प्रश्न सोडवायचा आहे पाचव्यातमध्ये? प्रथम तर तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिकेतला हा प्रश्न टार्गेट करा, हाच प्रश्न सोडवायचा आहे सगळ्यांनी आणि 8 मार्क मिळवायचे त्याच्यामध्ये, मिळून जातील सहज. पण इथं 3 आहेत ना, 3पैकी 2च सोडवायचे आपल्याला, 4-4 मार्काला 2 असतात. तक्ता सोडवायचा, आकृती सोडवायची की उतारा सोडवायचा? बरेचसे विद्यार्थी डायरेक्ट परीक्षा ठरवतात, समोर दिसतंय काय, हां याच्यातलं काय घेऊ आणि मग सोडवायला सुरुवात करतात. असं नियोजन करून जाणार का परीक्षेला?
मग नाही मार्क मिळू शकत तुम्हाला परफेक्ट. तुमची आज अशी तयारी असली पाहिजे की परीक्षेला मी करून गेलेल्या ह्याच्यातला जर तक्ता असेल तर मी तो तक्ता सोडवेल, नवीनच दिसतोय तो बाजूला ठेवील. मग आकृत्या मी करून गेलेलो आहे त्या आकृत्यातला एखादा प्रश्न आहे का, हा मी केलेला आहे तो आला आहे, तो सोडवणार. तुम्ही आधी फिक्स करा, त्याचा ठरवा काय करायचं आहे. तिसरा उतार आहे. माझं असं मत आहे की विद्यार्थ्यांनी त्यामध्ये 2 प्रश्न जे सोडवायचे आहेत त्यामध्ये तुम्ही एक पहिला उतारा सोडवायचा फिक्स करा मनामध्ये. आता उताराच का सोडवायचा त्याचंही कारण आहे. उतारा सोडवायला सोपा आहे, सगळ्यांना सोडवता येईल आणि 4पैकी 4 मार्क मिळवता येतील. कसे, एक उदाहरण घेऊन मी सांगेलच पुढं जाऊन. पण अजून दुसरा याच्यातला कोणता निवडायचा, तक्ता निवडता येण्यासारखा भाग आहे, कारण तक्ता सोडवायला सोपा आणि त्याच्यावरून एखादी आकृती काढायला सांगतात, त्या आकृत्या तक्त्यावरून काढता येत असेल तर हा प्रश्न अतिशय सोपा तुम्हाला. मग तक्त्याचा जर आकृती जमत नाही, तक्त्यातल्या संख्या तुम्हाला कॅल्क्युलेट होत नाही, मग आकृती पण चालेल, पण आकृती कळणं फार महत्त्वाचं आहे. आकृत्या थोड्या आहेत, प्रश्न अभ्यासाला फार थोडे आहेत आकृतीचे, एक 5, 6, 7, 8 आकृत्यांच्या पुढं आकृत्या नसतील, पण ते तुम्हाला दिल्यानंतर जर प्रश्न बदलून आला तर त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यातून सापडणं गरजेचं आहे. परफेक्ट अभ्यास असेल तर आकृती मी म्हणेल की बेस्ट आहे. ज्याला आकृती कळते त्याने आकृतीचा घेतला तरी चालेल. पण जनरल मी सांगतोय ना आज, तर माझ्या मते उतारा पहिला महत्त्वाचा, प्रत्येकाने सोडवायचाच उतारा. आकृती आणि तक्त्यामधला एक काहीतरी सोडवा जो तुम्ही परफेक्ट केला आणि जो आलेला आहे. ओके, फिक्स झालं, नियोजन केलं, पण तक्ता उतारा आकृतीच्या प्रश्नातला उतारा सोडवायचाच आहे आणि आकृती किंवा तक्त्यातला जो सोपा आलेला आहे तो प्रश्न सोडवायचा. तर यापूर्वी जे बोर्डाच्या परीक्षा झाल्या त्याच्यातलं चला सगळीच उदाहरणं घेऊयात. प्रश्न 5वा असतो तक्ता आकृती आणि उतार्यावरचे प्रश्न. प्रथम मी सांगितलं की तुम्ही तक्ता जर निवडला तर तक्त्यामध्ये प्रश्न देतात. समजा हा अशा पद्धतीचा तक्ता दिलेला होता आणि तक्ता पूर्ण करा असं म्हणतात, त्याच्यासाठी 2 गुण असतात, 2 मार्क असतात. 2 मार्क का, तर ह्या तक्त्यामध्ये 4 ठिकाणी रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला भरायच्या आहेत. मग त्या 4 रिकाम्या जागांना 2 मार्क आहेत. पहिली या ठिकाणी रिकामी जागा होती, याचं सगळं कॅल्क्युलेशन करून तिथं कोणती संख्या येणार आहे ते तुम्हाला शिकून घ्यायचं आहे.
त्यानंतर दुसरी एक रिकामी जागा ह्या ठिकाणी होती. इथं कोणती संख्या आली आणि ती कशी आली हे जर तुम्ही शिकून घेतलं तर तुम्हाला हे तक्ते सहज भरता येतील. अशा 4 रिकाम्या जागा तक्त्यामध्ये असतात. ह्या 4 रिकाम्या जागांच्या संख्या जर तुम्हाला शोधता आल्या तर तक्त्याचे प्रश्न सोपे आहे. इथं 2 मार्क मिळतात आणि अजून एखादा प्रश्न तुम्हाला तक्त्याला सोबत 2 मार्काचा असेल. कोणता प्रश्न आहे? ह्या वर्षी सूत्राचा वापर करून 500चा निर्देशांक काढा असा प्रश्न होता. इथं जे सूत्र आहे ना, सूत्राचा वापर करा म्हटले म्हणजे सूत्र लिहायचे, ते सूत्र लिहिण्यासाठी 1 मार्क आणि ते कॅल्क्युलेशन करून निर्देशांक काढायला 1 मार्क. तर हे सूत्र लिहिले, सूत्रामध्ये तक्त्यानुसार तक्त्यातल्या संख्या घेऊन किंमत टाकली आणि सोडवलं, उत्तर आलं. या सगळ्याला 2 मार्क, सूत्राला 1 आणि हे कॅल्क्युलेशनसाठी 1 मार्क, असे 2 मार्क. जे इथं 2 आणि तक्त्यातले 2, 4 मार्क झाले. फक्त एवढंच काम असतं, सहज 4 मार्क मिळून देतात. म्हणजे 5 मिनिट पण लागणार नाही तुम्हाला हे सगळं करण्यासाठी, 4 मार्क मिळून जातात. आणि हे सराव करा, हे कसं सोडवायचं, कोणती सूत्र आहेत ते पाठ केली तर ते शक्य आहे. मग इथं थोडंसं काम आहे. तर असे तक्ते जे आहेत ते मी सांगणार आहे कोणते तक्ते तुम्हाला करायचे, त्याची प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला. त्यानंतर उतार्याचा एक प्रश्न असतो. मी म्हटलं उतारा सगळ्यांना सोडवायला घ्यायचा. आता उतार्यामध्ये प्रश्न कसे असतात ते पाहून घ्या. उतारा मी देत नाही इथं, मी सोडवला आहे तर तो कसा सोडवला पहा. प्रश्न असा होता पहिला उतार्यावरून, महाराष्ट्रातील कोणते जिल्हे अधिक तुरीचे उत्पादन करतात? आता हे तुम्ही कुठून पाठ करणार? तुम्ही मनाने सांगायचे का नाही, उतार्यामध्ये दिलेले आहेत अमुक अमुक जिल्ह्यांमध्ये तुरीचं सर्वात जास्त उत्पादन झालेलं आहे. तुम्ही उतारा जर समोर ठेवला, त्याच्यात शोधलं तर कळतात कोणते जिल्हे आहेत. असा सरळ प्रश्न त्या उतार्यातला येतो, त्याचं उत्तर तुम्हाला उतार्यात सापडतं. मग हे काम तर सगळ्या विद्यार्थ्यांना जमण्यासारखं, म्हणून मी सांगितलं उतारा तुम्ही निवडा परीक्षेमध्ये. सहज त्या ठिकाणी जिल्ह्यांचं वर्णन आलं होतं की मराठवाड्यातील लातूर, हिंगोली आणि विदर्भातील अकोला जिल्हा हा तुरीच्या उत्पादनामध्ये अग्रेसर आहे, म्हणून त्याच्यात सर्वात जास्त उत्पादन होतं. हे सापडतं उत्तर. मग असा एक प्रश्न असेल. दुसरा प्रश्न विचारलेला होता, सन 2020-21चे महाराष्ट्रात तुरीचे उत्पादन किती झाले? किती झाले हे पण त्या उतार्यात दिलेलं आहे, किती झालेलं आहे. मग ते तुम्ही शोधलं आणि ते ह्या ठिकाणी लिहिलं.
एक मार्क मिळून जातो. असे एक एक मार्काचे 2 प्रश्न उतार्यात सापडतील असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. म्हणून उतारा निवडा मी म्हटलं ह्या प्रश्नामध्ये तो तुम्हाला परफेक्ट मार्क देऊन जाणार आहे. आणि एक तिसरा प्रश्न असतो की वरील उतार्याविषयी स्वमत लिहा. म्हणजे काय की तुम्हाला त्या वरील उतार्यामध्ये कशाच्या संदर्भातला आहे, तो वाचल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, त्याच्याविषयीची जर एखाद्याला माहिती तुम्ही सांगायची झाली तर कशी सांगाल, ते थोडक्यात उतार्याविषयीचं मत तुमच्या भाषेत लिहायचे, तुमच्या पद्धतीने लिहायचे. मग तुम्ही इथं तुमच्या भाषेत तुमच्या पद्धतीने कसंही लिहिलं तरी त्याला 2 मार्क आहेत. तुमचं मत लिहा म्हटलं की तुमचं मतच सापडत नाही त्या उतार्यात. उतार्यात नसतं हे स्वमत. स्वमत म्हणजे स्वतःचं मत, तुमचं विचारलेलं वरील तक्त्या उतार्याविषयी. मग असं तुम्हाला डायरेक्ट त्या उतारा वाचून त्याच्यावरून काहीतरी अंदाज लावून उत्तर लिहिता आलं पाहिजे. म्हणजे एक प्रश्न होता परीक्षेमध्ये उतार्यावरती, गावाच्या संदर्भात काहीतरी माहितीचा तक्ता होता, तो उतारा होता आणि प्रश्न होता की आदर्श गावाचा नमुना तुमच्या भाषेत लिहा. म्हणजे एक आदर्श गाव कसं असलं पाहिजे हे तुमच्या भाषेत लिहायचं होतं. पण नमुना असा शब्द वापरला आणि मुलांना काही कळलंच नाही कसला नमुना लिहायचा, आणि उत्तरात एकही शब्द लिहिला नाही. म्हणजे एवढं साधं जर तुम्हाला कळत नसेल स्वमताचा अर्थ तर मात्र मग तुमचं फार अवघड काम आहे. मी इथं तुमचं मत विचारलं जातं, तर हे लिहिताना पण इथं काय काम करा की 3-4 ओळीमध्ये एक उतारा आणि पुन्हा 3-4 ओळीचा एक उतारा, असे 2 पॅरेग्राफ करा इथं. हे पॅरेग्राफ का करायचे, कारण याला 2 मार्क आहेत ना. मग 2 मार्क देण्यासाठी 2 जर पॅरेग्राफ तुमचे 4-4 ओळीचे दिसले तर सहज तुम्हाला चेक करणारा पण 2 मार्क पैकीच्या पैकी देऊन जाईल आणि वरचे तर डायरेक्ट उत्तरच असतात, ते तुम्ही शोधलेलीच असतील, म्हणून उतारा निवडायचा. अशा पद्धतीने एक 3-4 ओळीमध्ये एक पॅरेग्राफ आणि पुन्हा 3-4 ओळीचा एक पॅरेग्राफ असं जर उत्तर लिहिलं तर तुमचे हे उतार्याचे 4 पैकी 4 मार्क हमखास तुम्हाला मिळतील. आणि मी सांगितलं की एक आकृतीचा प्रश्न असतो. आकृतीवरती सरळ काही वेळेस प्रश्न देतात, माहित्या विचारतात, ते त्या तुम्हाला सांगायचे असतात. जसं आकृतीत क या बिंदूवर मागणीचे अधिक लवचिक आहे, बरोबर आहे की चूक आहे विचारलेले होते, हे विधान बरोबर आहे. दुसरं विचारलं तर ब बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे, बरोबर आहे का? ड या बिंदूवर मागणी संपूर्ण अलवचिक आहे. सत्य की असत्य विधानं विचारली होती, ती आकृती पाहून तुम्हाला सांगायची होती. 4 विधानं विचारली, 4 मार्क. तुम्ही म्हणाल हे तर फार सोपं आहे, पण प्रत्येक आकृतीवर सत्य असत्य विधान येत नाही.
त्या आकृतीच्या संदर्भामध्ये संकल्पना विचारतात, त्यांच्या व्याख्या विचारतात. मग ते पण काम थोडंसं आहे, ते तुम्हाला करावं लागेल, तर आकृतीचा प्रश्न सोडवता येईल. तक्ता आणि आकृती असे काही प्रश्न आहेत की ते फिक्स आहेत, त्याच्यातलेच काही प्रश्न येऊ शकतील, असे प्रश्नही मी तुम्हाला सांगेल, तेवढे तुम्ही करा. आणि ह्या 8 मार्काच्या प्रश्नाची तयारी 8 दिवसातच तुमची कंप्लीट होईल आणि परफेक्ट 8 मार्क देखील मिळतील. 8 दिवस 8 मार्क, परफेक्ट मार्क, असं एक नियोजन तुम्हाला ह्या विषयाच्या संदर्भात करता येईल. ज्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण व्हिडिओ ऐकलेला आहे त्यांना हे सगळं मी काय सांगितलं ते समजलं असेल. ज्या विद्यार्थ्यांना समजलं नाही त्यांनी ज्या विद्यार्थ्याला समजले त्याच्याकडून माहिती करून घ्या, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. असंच मित्रांनो फक्त अर्थशास्त्रात नसणार आहे, सर्वच विषयांमध्ये हा फॉर्म्युला अशी पद्धत तुम्हाला वापरता येईल. काही ठिकाणी नकाशे असतात, त्या नकाशावरती प्रश्न असतात, म्हणजे तो प्रश्न सेम याच धर्तीवरती आहे, म्हणून त्या प्रश्नांची निवड तुम्हाला त्या विषयांमध्ये करणं गरजेचं आहे. प्रत्येक विषय तुम्ही अभ्यासलेला आहे तो डोळ्यासमोर ठेवा, प्रश्नाचं स्वरूप डोळ्यासमोर आणा आणि कोणते प्रश्न आहेत की जे तुम्ही एक 5-6 दिवसामध्ये जरी अभ्यासले तरी होऊ शकतात असे प्रश्न आहेत आणि सहज तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पण देणार आहे. प्रथम सगळ्या विषयांमध्ये अशा प्रश्नांची निवड करायची. मला वाटते सगळ्यांना ही माहिती समजली असेल. याचा वापर केला तर हमखास तुम्हाला बोर्ड परीक्षेत याचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. इतर विषयांच्या संदर्भातल्या देखील आपण शोधूयात. मला वाटतं त्या विषयांचे असे प्रश्न शोधून तुम्हाला दिले तर त्या प्रश्नांवरती अभ्यास करण्याचं काम तुम्हाला लवकरात लवकर करता येईल. तर भेटूयात अशाच प्रश्नांच्या माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.